नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं या आपल्या OMKAR MULTIPURPOSE INSURANCE SERVICES मध्ये युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर आज एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर प्रस्तुत आहे. जीवन विमा काय आहे या दोन चार व्हिडिओमध्ये माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. आज आपण एक नवीन विषय पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला जीवन विमा किती असावा याविषयी चर्चा करताना त्या व्यक्तीची H.L.V पाहणे गरजेचे आहे. आता H.L.V म्हणजे काय? H.L.V म्हणजे सरळ सरळ अर्थ आहे ह्युमन. आपल्याला एखादं उदाहरण घेऊन समजून घेता येईल की एखाद्या व्यक्तीची त्या व्यक्तीची किंमत असणारी, त्या जीवनाची जी असणारी किंमत किती आहे आणि त्या आधारे आपल्याला इन्शुरन्स किती करावा लागेल याची माहिती आपल्याला भेटेल. तर चला मित्रांनो, एक उदाहरण घेऊन समजू आपण. एक रामा नावाचा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीची समजा वय 30 वर्ष वय आहे. 30 वर्षाची व्यक्ती, त्याचं जे इन्कम आहे, मंथली इन्कम किंवा महिन्याचं जे पगार आहे किंवा त्याची कमाई आहे ती समजा एक 10,000 रुपये आहे. तर वार्षिक इन्कम किती झालं? वार्षिक इन्कम असणारं 1,20,000 रुपये झालं 12 महिन्याचं म्हणून. तर ज्या व्यक्तीचं 10,000 रुपये मासिक आणि 1,20,000 रुपये वार्षिक इन्कम आहे त्या व्यक्तीचा विमा किती असावा याबद्दल आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, खरं तर मानवी जीवनाची किंमत ही पैशात मोजणं कठीण आहे किंवा मोजू शकत नाहीये. खरोखर हिंदीमध्ये एक म्हण आहे की नर ऐसी करनी करेगा, जो करनी करे तो नर का नारायण बन जाएगा. त्याच पद्धतीनं एखादा व्यक्ती आपल्या संपूर्ण जीवनामध्ये काय आणि किती कमवू शकतो, काय करू शकतो हे आपले सांगणे कठीण आहे. त्याच पद्धतीनं एखादा व्यक्ती पैसा आपल्या संपूर्ण जीवनामध्ये किती पैसा कमवू शकतो याचंही काही गणित सांगू शकत नाही. भविष्यातलं काही त्या ठिकाणी असणार आपण बोलू शकत नाही. म्हणून आपण सध्याचं जे इन्कम आहे त्या इन्कमच्या आधारे त्या व्यक्तीचा विमा किती असावा याविषयी चर्चा करूया. समजा 30 वर्ष वय आहे, 30 वर्ष वय असताना 1,20,000 रुपये जर वार्षिक इन्कम असेल तर आजपासून पुढच्या 30 वर्षापर्यंत म्हणजे रामाचं वय 60 वर्षे होईपर्यंत म्हणजे पूर्ण 30 वर्षाचा कालावधी जातो. तर समजा दरवर्षी आपल्या देशामध्ये महागाईचा दर जो आहे सरासरी 6%च्या जवळजवळ आहे. म्हणजे आज 100 रुपयाला भेटणारी जी वस्तू आहे ती पुढच्या वर्षी 106 रुपयाप्रमाणे आपल्याला ती भेटते किंवा तेवढी महाग होते. त्याप्रमाणेच आपले जे आजचे इन्कम आहे, जर महागाईच्या दराप्रमाणे जर आपण वाढीव अशा प्रकारे केलं घेतलं तर दरवर्षी असणारे कमाई रामाची वाढत जाणार आहे. परंतु आपल्याला महागाईचा दरही पाहायचा नाही आणि वाढणारे इन्कमही आपल्याला पाहायचे नाही. दरवर्षी 1,20,000 याप्रमाणे पुढल्या 30 वर्षाचा जर विचार केला कमाईचा रामाच्या, तर त्याचं जेवढं कॅल्क्युलेशन होईल तेवढं त्यामध्ये आपल्याला तेवढ्या रकमेचा विमा घेण्याची गरज आहे. म्हणजे 1,20,000 गुणिले 30, तर त्या ठिकाणी जी कॅल्क्युलेशन येणार आहे त्या ठिकाणी येणारं कॅल्क्युलेशन जवळजवळ 36 लाख रुपयाच्या आसपास येतं. आणि यामध्ये जर आपण महागाई वाढवले आणि त्याचप्रमाणे जर इन्कमचा रेट वाढवला तर जवळजवळ 50 ते 60 लाखापर्यंत जीवनाची जी असणारी किंमत त्या ठिकाणी बनते. हे आहे सध्याच्या इन्कमवर आधारित, सध्याच्या कमाईवर आधारित असणारा जीवन विमा. जेव्हा एखादा कमवता व्यक्ती, कुटुंबातील कर्ता व्यक्ती ज्या परिस्थितीमध्ये अपघाताने किंवा दुर्दैवाने मृत्यूला सामोरे जातो, त्यावेळेस त्या घरावर येणारं आर्थिक संकट टाळण्यासाठी तेवढ्या रकमेचा जीवन विमा करणे अत्यंत गरजेचे आहे. जो व्यक्ती आज 10,000 रुपये कमाई करतो त्याच लेवलने त्याच पद्धतीने पूर्ण कुटुंबाची जीवनशैली जगण्यासाठी आज रोजी त्या व्यक्तीचा किमान किमान 50 लाख रुपये रकमेचा विमा असणे गरजेचे आहे. कारण आज तो कुटुंबातील सर्व सदस्यांच्या ज्या जीवनशैलीमध्ये जगत आहे किंवा त्या कुटुंबातील गरजा जो तेवढ्या कमाईमध्ये भागवत आहे, त्याच प्रकारची भविष्यात सर्व कुटुंबाला जीवनशैली जगण्यासाठी 50 लाख रुपये जर तो व्यक्ती नसल्यानंतर किंवा त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर 50 लाख रुपये जर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कुटुंबातील वारसदाराला भेटले तर आहे त्या जीवनशैलीमध्ये त्या व्यक्तीच्या कुटुंबाची पूर्ण गरजा भागवण्याची शक्ती किंवा ताकद त्या 50 लाख रुपयाच्या विम्यामध्ये आहे असे म्हणायला हरकत नाही. तरी सुद्धा आपण आजच्या जीवनशैलीच्या आणि आजच्या कमाईच्या आधारे हा विमा आपण ठरवतो, परंतु दरवर्षी ज्या पद्धतीने आपले उत्पन्न वाढत जाते तशीच दरवर्षी 5 ते 6% दराने महागाई सुद्धा वाढत जाते. तसेच आपली जीवन जगण्याची जी शैली आहे त्यामध्ये सुद्धा दरवर्षी वर्षानुवर्षे बदल होत जातो. म्हणून आपण आपले महागाई दर वाढतो, आपले इन्कम वाढते, त्याचप्रमाणे तेवढ्याच किंवा त्याच्यापेक्षा जास्त पटीमध्ये जर दरवर्षी आपण इन्व्हेस्टमेंट केली, कुठेतरी गुंतवणूक केली, पैशाची बचत केली आणि बचत करणे गरजेचे आहे, त्यासाठी आपण तेव्हा तेवढा इन्शुरन्स वाढवणे गरजेचे आहे. परंतु आपण हल्ली पाहतो की कुठेतरी 1 लाखाची, 2 लाखाची, 5 लाखाची, 10 लाखाची पॉलिसी आपण घेतो आणि त्याकडे वर्षानुवर्षे दुर्लक्ष करत राहतो. कारण माझ्याकडे आहे, माझ्याकडे पॉलिसी आहे, माझ्याकडे विमा आहे, माझ्या संरक्षण आहे. पण आपण कधीतरी 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी तेवढ्या रकमेचा विमा इन्शुरन्स विकत घेतलेला असतो, परंतु भविष्य काळामध्ये आपण त्याकडे सरासर दुर्लक्ष करतो आणि तेवढ्या रकमेचा विमा जो आहे तो विमा भविष्य काळामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी अजिबात पुरेसा होत नाही. याची सर्वांनी असणारे काळजी घेणं गरजेचं आहे, त्याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. त्यामुळे वेळोवेळी आपल्या इन्शुरन्समध्ये सुद्धा बदल करणे गरजेचे आहे, कारण येणारा काळ, महागाईचा दर, कमाईचा दर, होणारे आपल्या जीवनशैलीमध्ये होणारे बदल याचा विचार करता आपले इन्शुरन्स कव्हर, विमा संरक्षण त्या त्या पद्धतीनं त्या त्या वेळोवेळी बदलणे आणि वाढवणे अनिवार्य आहे. म्हणून माणसाची ही H.L.V. Human life value ज्या ज्या पद्धतीने वाढत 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 जाते त्याच पद्धतीनं आपला सुद्धा इन्शुरन्स कव्हर वाढवणे गरजेचे असते. हे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तरी आपण सुद्धा आपली ह्युमन लाईफ व्हॅल्यू, मानवी जीवनाची किंमत स्वतःची स्वतः ओळखायला शिका, त्या ठिकाणी ओळखून तेवढ्या रकमेचा विमा घेणे अनिवार्य आहे. नाही तर येणाऱ्या बऱ्याच प्रकारच्या संकटापासून आपले कुटुंब सुरक्षित राहावे, ठेवावे वाटत असेल तर आपण स्वतःला विमा संरक्षण देऊन त्या ठिकाणी आपली स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घेणे अनिवार्य ठरते. तरी मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमधून मला HLV human life value म्हणजे तुमच्या एक प्रकारच्या एक उदाहरणाद्वारे मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तुम्हाला कितपत समजला किंवा आवडला किंवा त्या ठिकाणी तुम्हाला खरोखरच आपल्या जीवनाचं काही महत्त्व, किंमत कळाली तर आम्हाला या ठिकाणी कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना त्या ठिकाणी असणारा सेंड करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं आणि पुढे माझे शेअर असणारे व्हिडिओ पाठवावे. बऱ्याच लोकांना काही जे कमी उत्पन्न गटातील जे लोक आहेत त्या लोकांना अशा प्रकारची माहिती माहीत नसल्यामुळे त्यांचे कुटुंब जे आहे ते अशा दुर्दैवी घटनामधून एकदम उघड्यावर येते आणि त्यांची जी असणारी जगण्याची शैली बदलून जाते आणि अक्षरशः आयुष्यभर कमावलेली जी कमाई आहे, जी प्रॉपर्टी आहे ती त्यांना विकावी लागते. एवढी गोष्ट त्या ठिकाणी असणारी घटना, दुर्दैवी घटना घडतात आणि अख्खे कुटुंब ज्या कुटुंब जे असणे कोलमडून पडते. म्हणून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपण जे आपणारी असणारी कमाई, जेवढी आपली कमाई करत असू त्याच प्रमाणामध्ये आपला जीवन विमा सुद्धा असणे गरजेचे आहे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळातील आर्थिक संकटाचा सामना करताना किंवा दुर्दैवी घटनांचा सामना करताना आपल्या कुटुंबाला त्रास होणार नाही याची प्रत्येक कुटुंबातील कमावत्या जबाबदार व्यक्तीने काळजी घेणे गरजेचे आहे. एवढं मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.